उभं फुटलं बरं का आप्पा, उभं फुटलं, देवाला पावलं.
नाही ना ते. हो राजू भाऊ या, शेतकरी कोण आहे?
ताई इकडे येतो तुम्ही.
तुम्ही इथे या.
आप्पा आहे, आप्पा.
झाली थोडी पाण्याची सुविधा करा, म्हणजे आमचं मार्ग सुफलन सुजलन चालेल. हाँ, पानी की बहुत प्रॉब्लम है. अभी लाइट की सुविधा हो गई है.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सायंकाळचे पाच वाजले आणि आपण जमलेलो आहोत गिरणारे येथे अ, टमाटे मार्केटचं अधिकृत उद्घाटन अ, होण्यासाठी. तर इथं सर्व शेतकरी बांधव वाट बघताय. अ, आमदार येणार आहे वाटतं, अ, सरोजताई, तर त्यांची वाट बघताय. मार्केटची परिस्थिती तशी डाऊनच आहे, पण मग अ, एक दोन जाळीचा लिलाव चांगला टाईटच होईल, पाच एक जाळ्यांचा. बाजार आजही फार डाऊनच आहे आणि शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर अजिबात हास्य नाही. एकदम शेतकरी निवांत बसलेत, अ, हातपाय बसून व्यापारी घ्यायला तयार नाही. हा एक दोन जाळीचा लिलाव होईल, काय भाव मिळेल तो भाग वेगळा असेल, पण अ, खरी परिस्थिती अशी आहे की शेतकरी बांधवांचं आजचं भाडं थोडं डिझेल आणि खुडणी एवढंच निघू राहिलं आहे. मागचा जो खर्च आहे तो अजिबात निघत नाही. टमाट्याच्या सीझननं यावर्षी पूर्ण आत्तापर्यंत तरी नाराज केलेलं आहे. काहीतरी चमत्कार घडेल, थंडी पडेल आणि बाजार वाढेल एवढीच एक अपेक्षा आपण ठेवूया. तर बघू अं, उद्घाटनाचं पुढील. अं, का मागितलाय का नाही हा?
मागितलं एकशे सत्तर रुपये.
किती?
एकशे साठ रुपये, सत्तर रुपये.
कोणतं व्हरायटी? अरे मा हे काय माहिती सारखं हे कटी माहितलं का?
अरे मग.
हा.
नाही, ते वेगळं मागितलं.
ते अजून काही माहितलं?
हां.
हम्म.
आज गिरणाऱ्याकडे आले का तुम्ही सुनील भाऊ?
हा, ते इकडे हो माऊली. हा हं?
एकशे तीस एकशे तीस नी मागितले.
बापरे.
काही टिपका टापका आणि काहीच नाही.
काहीच नाही, पण मग बारीक माल ना थोडा.
बारीक हा मिडियम.
काय गेलंय का ना हायेस्ट हायेस्ट काय?
हायेस्ट आता यांचा भाव गेला तो नाशिकला दोनशे अकरा दिलं बघ.
नाशिक नाही, इथं इथं.
इथं इथं नाही माहिती, आम्ही इतक्यात आलो.
ओके. हे शेतकऱ्याला विकायचं नाही का?
हे काय अचानक नाही.
एवढं निवांत बसले.
विकायचे ना.
मग एवढे निवांत बसले हातपाय पसरून राहिले.
अहो, व्यापारीच आता शंभर रुपये जर लावायले.
हा ना.
शंभर ना देतो तरी घेते नाही.
हा, चांगले चांगले माल नेले त्यांना उचलून. हा ना, मीडियम माल ठेवले. मीडियम वाल्याचे पूर्ण सीझन मागितला का ना?
दीडशे मागायला.
दीडशे मागितला असं. बरं, आज त्यांना आता असं घ्या ना, नाही ग्राफ्टिंग घ्या न बाहेर येन फुकट करा खाली, फुकट या भावात करा खाली. चला.
सुनील भाऊ, मग आता काय करते आता, त्याच्याशिवाय पर्यायच नाही, हात पायच पसरावा लागेल.
डायरेक्ट हात पाय पसरून. चांगले चांगले माल गेले का खाली होऊन? कास काही नाही.
नाही, आता हे जुना झाला काय आहे नवा, आता काय आहे?
हां, तो नवा दाखवायचा ना.
नवा आता म्हणतो आले का डायरेक्ट वर बसवायचे, वर चढवायचे, पाहावा.
दिखेगा तभी बिकेगा ना. सचिन भाऊ
<laughs> मराठी वाला.
राम राम. काय परिस्थिती वाटते पुढे? आतापर्यंत तर खूप नाराज केलाय सीझनने.
हे पावसावर अवलंबून आहे सगळं, कारण का पा ज- प्रत्येक रा राज्यामध्ये ना सध्या मालाची आवक झाली.
पाऊस तर उघडला आता, म्हणजे पुढे वाढत राहील लोकल.
रा गुजरातला गुजरातला यावेळेस माल नसतो ना, आता सध्या गुजरातला माल निघतोय, एम पीला निघतोय.
शिवपुरी
शिवपुरी आता चालू आहे ना अजून पंधरा दिवसात.
म्हणजे आमचा सीझन आटपल्यासारखा आहे का?
नाही चालन सीजन, सीजन चालन पण आता हे सगळं वातावरणावर पुढं माल सेलवर आहे,
हा हा वातावरण तर क्लीन आहे हो. आप असं मानून चला, वातावरण क्लीन आहे.
पण त्या पद्धतीत माल नाही आहे,
माल चांगले नाही असं,
नाही, क्वालिटी नाही
क्वालिटी नाही माला.
मालांना क्वालिटी नाही
नाही,
माल आता अजून
असं.
इथं तर वीस टक्के बी
क्वालिटी नाही आहे.
हां
क्वालिटी नाही सध्या माला.
मालाचं सगळ्यात महत्त्व असं आहे, या टायमाला सगळे म्हणजे राज्यामध्ये ना फक्त पाऊस महाराष्ट्रामध्ये जात आहे.
हां हां हां
जिथं पाऊस गुजरातमध्ये या टायमाला लोकल चालू होतो, गुजरातमध्ये पाऊस नाही.
बरं
गुजरातमध्ये पाऊस नसल्याने गुजरातचं लोकल आता सध्या गुजरात लोकल आहे, एम पी लोकल आहे.
बरं, पण तो चालूच राहणार ना कंटिन्यू?
ते चालू तो असं आहे. पुढं आता वीस एकवीस बावीस तारीख पाऊस सांगेल भरपूर अख्ख्या भारत अख्ख्या भारतामध्ये, महाराष्ट्र, गुजरात, एम पी हे तीन राज्यामध्ये जर पाऊस झाला तर टमाट्याचं भविष्य सुधरू शकतं.
हा बरं. हम्म. हां हां
जर टमाट्याचं प- पाऊस नाही झाला तर टमाट्याचं भविष्य
पाऊस नाही झाला सर, असाही पाऊस झाला तर प्रत्येकाकडे माल तयार आहे, त्यामुळे तो माल क्रॅकिंग होईल, तो माल का डायरेक्ट झिरो गायब होणार नाही.
नाही नाही हा माल ठेवता बी येत नाही आणि झाडाला राहत नाही. झाडाला राहिलं तर झाड खराब होतो.
हा हा
आता सध्याची परिस्थिती आठ दहा दिवस हे जे माल आहे हे पावसाने खाली हे थोडे क्लायमेट नाही आहे, माल पोचत नाही, माल साईज नाही आहे, मोठी लहान मोठी साईज आहे, कुणी कच्चा तोडतो, कुणी जादा लाल तोडतो, म्हणजे शेतकरी थोडा घाबरलेला आहे थोड्यात.
हां हां हा सर,
बाजार नसल्यामुळे शेतकरी थोडा घाबरलेला आहे.
ओके.
त्याच्यामुळं जर ब- परिस्थिती जर पाऊस झाला पुढं केल्यामुळे तीन राज्यामध्ये जर पाऊस पडलं तर पुढचं भविष्य टमाट्याचं चांगलं आहे.
हां,
आता हे सगळं अवलंबून सगळं दिवाळी झाल्यावर दिव दिवाळी
जय गणेश tomato व्यवसाय माझा. काय झालंय, टेम्परेचर वाढलेले, पाऊस उघडलेला आहे, टेम्परेचर वाढले, tomato पटापट पिकायला लागली. या टायमाला बँगलोर बँगलोर साईडला काहीच tomato नसायची, पण आता तिकडून पण दिल्लीपर्यंत आगे tomato कसा का भाई, दिल्लीपर्यंत tomato जातात. एम पीमध्ये tomato आहे, गुजरातला लोकल चालू आहे. आता नाशिक आमचं पुणे जिल्हा म्हटलं का फक्त नारायणगाव चालू होतं, नाशिक म्हटलं का अख्खा नाशिक जिल्हा चालू होतो. अख्ख्या नाशिक जिल्ह्यात tomato आहे, अगदी सिन्नरपासून पार ते वणीच्या पुढं कोरी फाट्यापर्यंत.
कोरी फाट्यापर्यंत.
हा फुल tomato आहे. कोरी फाटा मार्केट आहे, वणी मार्केट आहे, पिंपळनेरा मार्केट आहे, तुमचं गिरणारा आहे, नाशिकला माल आहे, पांढुर्ली आहे, भरपूर माल आहे सगळीकडं. आता नैसर्गिक काही जर झालं तर बाजार वाढतील, पाऊस पडायला पाहिजे, कुठं तरी नुकसान व्हायला पाहिजे, तर कुणाचं गेलं तर कुणाला भेटन असं आहे.
थंडी पडली पाहिजे, फक्त थंडी वाचवेल आता.
हा थंडी पडली तरी आवक कमी आहे. आता उष्णता टेम्परेचर एवढं आहे, माझ्या मते पस्तीस चाळीसच्या दरम्यान टेम्परेचर असेल, tomato फटाफट पिकून येतात, त्याच्या त्याच्यामुळे आवक वाढलेली आहे, सगळीकडे माल आहेत, पटापटा निघून येतात, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे.
हां बरोबर आहे, बरोबर. थंडी पडली तरच ना. ओके
थंडी पडली तर आवक थोडी कमी झाली, बाजार वाढतील.
ओके ओके
हो.
हा, तो.
पाणीच नाही पुढं, आम्ही चेक केलं. नाही, पाणी नाही.
हम्म.
नाही, माझी सर्व व्यापाऱ्यांना शांत राहा. आपल्या tomato मार्केटचा शुभारंभ झालेला आहे. मी सर्व शेतकरी बांधवांना आणि व्यापारी बांधवांनाही खूप मनापासून शुभेच्छा देते.
हम्म.
पण सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने सर्व व्यापारी बांधवांना हात जोडून विनंती करते की कुणीही शेतकऱ्यांची फसवणूक करून पैशांच्या बाबतीमध्ये त्यांच्या त्यांची फसवणूक होणार नाही याची काळजी सर्वांनी घ्या. कारण दरवर्षी आम्हाला पोलीस पोलीस स्टेशनचे चकरा मारावे लागतात. तर सर्व व्यापाऱ्यांनी याची काळजी घ्या की कुठल्याही शेतकऱ्याला याचा त्रास होणार नाही. कारण शेतकरी आज तुम्ही बघितलेलं आहे, पाच महिने झाले पाऊस आहे. त्या पावसाच्या परिस्थितीमध्ये, ह्या अ, अतिवृष्टीच्या परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्हाला चांगला tomato पिकवून त्यांना मार्केटमध्ये दिलेला आहे. माझी तुम्हाला सर्वांना विनंती की माझ्या शेतकरी बांधवांची फसवणूक कोणी करू नका, नाहीतर मग आम्हाला त्या पद्धतीची सुरुवातीला या गोष्टी बोलल्या नाही पाहिजे. पण मी नाही बोलणार तर कोण बोलेल, हा प्रश्न आहे. त्याच्यामुळे माझी विनंती आहे की आ- आपल्या अटीतटीचा सामना होऊ नये आणि जो व्यवहार हा गोडीने सुरू झाला आहे त्या मार्केटचा शेवट जेव्हा आपला डिसेंबर जानेवारी जे काही असतो तेव्हा शेवटही गोड व्हावा आणि एकही शेतकऱ्यांच्या पैशांची तक्रार ही आमच्याकडे येणार नाही याची काळजी सर्व व्यापारी बांधवांनी घ्यावी.
तो सर्व सर्व शेतकऱ्यांना एक निवेदन द्या, एक बोर्ड लावा का बा कुणी शेतकऱ्यांनी उधार माल देऊ नये.
बरोबर.
बस बस, तो तो महत्वाचा मुद्दा आहे.
ठीक आहे,
फसतो कुठे शेतकरी फसतो,
बरोबर आहे.
दोन पैसे कम कमी
व्यापारी नाही फसत,
हा,
रो- रो- रोख का करायचं
शेतकरी फसतो.
मी तेच सांगते आहे की
बरोबर आहे.
शेतकऱ्यांनी रोख रोख पैशाने माल द्यावा.
ना काय होतो, भावामध्ये लालचमध्ये फसवतो.
हम्म.
हा दहा रुपये
मी जर मी जर दोनशे मागितले, यांनी जर अडीचशे मागितले, हा लालचमध्ये येतो.
बरोबर आहे.
म्हणजे
आणि तो प- पळून जातो.
शेतकरी लालच
थोडं शेतकरी बांधवांनी पण काळजी घ्या आता थोडी,
चांगल्या व्यापाऱ्यांना चांगल्या
असा विषय आहे.
तुम्ही पण सगळ्यांनी काळजी घ्या.
व्यापाऱ्यांना त्रास होतो याचा.
ठीक आहे.
म्हणजे शेतकरी हे बिन गाड्यावाले तिसऱ्या दिवसाच्या पुढे पट्टी नको ठेवायला. पट्टी तरी दिली ना.
रोखच देणे, रोखच देणे. तिसरा दिवस.
राधे राधे.
शरद भाऊ का हो? नमस्कार.
सगळ्यांचं घ्या आमचा दे रे बाई.
काय बाजार होती?
हा, हा,
दोनशे एकवीस
दोनशे ते दोनशे एकवीस
दोनशे ते दोनशे एकवीस होती.
प्युअर नवा माल.
प्युअर नवा माल म्हणजे पहिलाच खोडा.
असं
हा.
गोंडा माल.
आपण
गोंडा मालची रेंज आहे ना दोनशे, दोनशे एकवीस, दोनशे पंचवीस रुपये पर्यंत लावली यांनी फक्त.
हा.
आता तो माल आज कमीत कमी चार पाचशे झाला पाहिजे. एक तर या वर्षी कसं आहे, फळाची आवक थोडी मालाला शेत कमी आहे, त्याच्यातही बाजार नाही.
नाही जा झाला तर आपला आजारही पाहिजे.
त्याच्यामुळे शेतकरी आहे ना, शेतकऱ्याला आज झालंय का ताबाट्या काढू का ठेवू असं झालंय, असं आहे.
हा हा
त्याच्यात आता एक तर थंडी वाढली, थोडंफार मागचे प्लॉट आले थोडंफार बरं वाटेल.
हा.
आताचे तर जे चालू झाले त्यांचं तर काय दोन चार खोट्याची बात आहे, ती काय विषयच नाही.
त्यांचा विषय संपल्याचा बरोबर.
हो, एवढंच राहील फक्त आता शेतकऱ्याला अशी एवढीच आहे.
भाव बी वाढतील का नाही?
त्याचे बरं प्लॉट त्यांनी मागं पुढं करेल आहे, फक्त एवढे आशे आहे बुवा असं.
हा हा हा. बर. म्हणजे आत्ताच्या याच्यात खुडा येईन, भाडं काढायचं, नंतरच्या याच्यात पावडर आले ते काढायचं.
ते काहीच नाही आता याच्यामध्ये, काही नाही, काही नाही,
काय
नंतर नंतर पावडर आले ते
काहीच नाही. ते फक्त पाठीवर ये, पाठीवर नेले काय, पाठीवरच पुरं करायचं, घरी जायचं.
पावडरवाल्याला बँक काढून द्यायची.
पावडरवाला असेल कोणी त्याने सांभाळून घ्या रे भाऊ यंदा.
पावडरवाले
पावडरवाल्याने उधार द्यायचंच बंद केलंय तेव्हा तुमचा याचा संपला विषय.
पावडरवालेच काच खरं आलंय.
गिरनार मार्केट असो की पिंपळनेर असो की नाशिक असो किंवा पांढुर्ली असो, मालाची आवक खूप आहे. समोर मालाला उठाव नाही, कारण आपण दिल्ली वगैरेचे अपडेट घेतो. रोज दहा वीस रुपयांना मार्केट कमी जास्त होत आहे. त्यामुळे एकदम अं, धाडस करून जर बोलायचं म्हटलं तर अं, बाजार अं, फार वाढण्याची शक्यता नाही. आणि जर एखाद्या दिवशी वाढली, अं, कमी जास्त अपडाऊन होत राहील तर बोनस म्हणून समजून घ्यायचं. पण अं, फार अशा सीझनकडून ज्या अपेक्षा होत्या त्या आता असणार नाही, अशी एक दाट शक्यता आहे. आणि थोडं धाडसाचंच बोलणं होईल, एखादा चमत्कार घडून बाजारही वाढेल. पण अं, चमत्काराला फक्त थंडी, फक्त चमत्काराला फक्त एकमेव थंडी आणि थंडीच आपल्यावर काहीतरी कृपा करू शकते. तर थंडी पडावा, माल थोडे लेट लेट चालले तर बाजार चालेल आणि अशीच अपेक्षा करू आणि सर्वांना शुभेच्छा देऊ की जर थंडी पडली तर बाजार चालेल. धन्यवाद.